मला जर का असं वाटत असेल की मला श्रीमंत व्हायचं आहे, त्यासाठी सगळ्यात आधी स्वतःला श्रीमंत आहे तुम्ही असा विचार करायला सुरुवात करा. काय असतं ना, जेव्हा आपण पैशाची रिस्पेक्ट करत नाही, आपण मनीची रिस्पेक्ट करत नाही आणि आपण असं म्हणतो की अरे पैसा पुरतच नाही, पैसा आहे तेवढा मला पुरतच नाही किंवा पैसा माझ्याकडे येतच नाही, तर तुम्ही जर का पैशाच्या बाबतीत निगेटिव्ह थॉट घेत असाल, की तुम्ही हाच विचार करत असाल की नाही नाही, श्रीमंत लोकांकडेच फक्त पैसा जातो, आपल्याकडे कुठे येणार, तुम्ही जर का स्वतःहूनच जर का त्या पैशाला तुमच्याकडे न येण्याचे मार्ग सांगत आहात तर तो तुमच्याकडे येणारच नाही. सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःकडे जेवढेही पैसे, अगदी 10,000 सुद्धा असले, तुमच्या महिन्याचा जो काही पगार असेल त्यात सुद्धा तुम्ही रिच असं, तुम्ही श्रीमंत आहात असं मानायला सुरुवात करा. जेवढे पैसे आहे त्यामध्ये कम्पॅटेबल व्हा, त्यामध्ये तुम्ही तुमचं सगळे जे खर्च आहे त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये मॅनेज करायला शिका, त्याची रिस्पेक्ट करायला शिका. बरेचसे जण असं म्हणतात की अरे हे एकच आयुष्य आहे, याच आयुष्यात जगून घ्यायचं आहे, मग हवा तेवढा पैसा उडवायचा, हवा तेवढा पैसा जिकडे ना तिकडे वापर करायचा आणि त्यामध्ये त्याच्यातनं सगळं नुकसान करून घ्यायचं, असं करायचं नाही. जेव्हा तुम्ही मनी सेव्ह कराल, जेव्हा तुम्ही पैसे सेव्ह कराल, जेव्हा तुम्ही त्याची किंमत कराल, तेव्हा पैसा आपोआप तुमच्याकडे ओढला जाईल आणि त्याचमुळे तुम्हाला सक्सेस म्हणा किंवा पैशाचे जे स्रोत असतात, दुसरे जे वेज असतात ते तुमच्यासाठी ओपन राहतील आणि तुम्हाला त्यातनंही चांगले चांगले रिझल्ट्स मिळतील. तर त्यासाठी माझ्याकडे पैसाच नाही, माझ्याकडे पैसा येतच नाही, मला पैसा पुरतच नाही, असे नेगेटिव्ह अफर्मेशन्स न बोलता मी भरपूर श्रीमंत आहे, माझ्याकडे येणारा पैसा मला भरपूर पुरेसा आहे आणि मी माझ्याकडे जेवढाही पैसा येतो त्यामध्ये भरपूर आनंदी आहे आणि सर्वात जगातला श्रीमंत माणूस मी आहे, कारण मी सगळ्या सुखसुविधा बघू शकतो आणि मला कुठल्याच गोष्टीची कमी नाही आहे. अशा पॉझिटिव्ह अफर्मेशन्स जेव्हा तुम्ही करणार तेव्हा पैसा काय, सगळ्या गोष्टी म्हणजे आनंद, सुख सगळं तुमच्या पायाशी येणार. श्री स्वामी समर्थ.